नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेली आहे पंढरपूर सोलापूर स्पेशल अशी बाजार आमटी. ही बाजार आमटी आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप उत्तम आहे, त्याचबरोबर चवीला सुद्धा अप्रतिम लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 4 चमचे तुरीची डाळ घेतलेली आहे, 2 चमचे मटकीची डाळ घ्यायची, 2 चमचे पिवळी मूग डाळ घ्यायची, 2 चमचे मसूर डाळ आणि 1 चमचा उडीद डाळ. या ठिकाणी ह्या 5 डाळी मी घेतलेल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी बारीक चिरलेले टोमॅटो, ओल्या खोबऱ्याचे काप, आलं, लसूण, जिरे, थोडीशी कोथिंबीर. सुरुवातीला सर्व डाळी आहेत त्या एकत्र करून घ्यायच्या. बाजार आमटी करत असताना डाळींचं योग्य प्रमाण असेल तर आमटी चवीला अप्रतिम होते. या डाळी स्वच्छ 2 वेळा धुवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्यावरती धूळ वगैरे जर असेल किंवा पावडर वगैरे लावलेली असेल तर ती निघून जाते. पंढरपूर सोलापूर जिल्ह्यामध्ये घरी कोणी पाहुणे आले असतील तर या बाजार आमटीचा बेत नक्की केला जातो. त्याचबरोबर मोठे कार्यक्रम असतील तर या कार्यक्रमांसाठी सुद्धा बाजार आमटी बनवली जाते. एवढी स्पेशल ही बाजार आमटी आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही बाजार आमटी नक्की एकदा करून पहा. खूप म्हणजे खूप चवीला अप्रतिम लागते. तुम्ही जर एकदा ही आमटी बनवली तर तुमच्या घरचे तुम्हाला सारखी सारखी आमटी बनवायला लावतील, एवढी चवीला छान लागते. या डाळी स्वच्छ मी धुवून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व धुतलेल्या डाळी आहेत. कुकरमध्ये शिजवल्यामुळे पटकन डाळी शिजतात, कारण या डाळी आकाराने लहान मोठ्या आहेत. काही डाळी पटकन शिजतात, काही डाळी शिजायला वेळ लागतो, त्यामुळे कुकरमध्ये एकसारख्या व्यवस्थित शिजतात. कुकरमध्ये पाणी ओतायचं. तुमची जेवढी डाळ असेल त्या डाळीच्या वरती 2 ते 3 इंच एवढं पाणी ओतायचं. बारीक चिरलेलं टोमॅटो टाकायचं आणि कुकरला याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित डाळ शिजली जाते, पाहू शकता तुम्ही. कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही विस्कच्या साहाय्याने किंवा रवीच्या साहाय्याने अशी डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे एकसारखी आमटी होते. कुकरमध्ये शिजवल्यामुळे पहा एकसारखी व्यवस्थित डाळ शिजलेली आहे. त्यानंतर वाटण तयार करून घ्यायचं. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे घ्यायचे, लसूण, आलं, जिरे, कोथिंबीर हे गरजेनुसार पाणी घालून याचं छान वाटण तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान वाटण तयार करून घेतलेलं आहे. फोडणीसाठी काही काही साहित्य लागणार आहे पहा. पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, कढीपत्त्याची पाने 8 ते 10, पाव चमचा हिंग, पाव चमचा गरम मसाला, 2 चमचे घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर ही रंगासाठी घेतलेली आहे, कसुरी मेथी अर्धा चमचा, चवीनुसार मीठ.
गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये 4 चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान फुलली की जिरे टाकायचे. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण टाकायचं. वाटण छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये ओल्या खोबऱ्याचा वापर तुम्ही आवर्जून करा, कारण त्यामुळे तर आमटीला या चव खूप छान येते. त्यानंतर हिंग टाकायचा, गरम मसाला थोडंसं परतून घ्यायचं. हे वाटण छान परतून घेतलं की त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता मी तेलामध्ये कधी टाकत नाही, कारण जास्ती तेल उडतं. त्यानंतर घरगुती लाल तिखट आहे ते 2 चमचे टाकायचे. बेडगी मिरची पावडर अर्धा चमचा ही रंगासाठी टाकलेली आहे. घरगुती लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढी झणझणीत हवी असेल आमटी तेवढ्या प्रमाणात हे तुम्ही टाकू शकता. बाजार आमटीचा मसाला सुद्धा मिळतो, तो मसाला जरी तुम्ही वापरला तरी चालेल. फक्त मी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच ही बाजार आमटी बनवलेली आहे. मसाले चांगले तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. मसाले चांगले भाजले की त्यामध्ये जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती ओतायची. डाळ सुरुवातीला थोडीशी मसाल्यांबरोबर मिक्स करून घ्यायची. या आमटीमध्ये सर्व प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहेत आणि त्या आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. पहा, हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये गरजेनुसार पाणी ओतायचं. तुम्हाला जेवढी दाटसर हवी असेल किंवा पातळ हवी असेल तेवढ्या प्रमाणात तुम्ही पाणी ओतू शकता. ही आमटी आहे ती पातळच असते आणि जेवढी पातळ असेल तेवढी चवीला अप्रतिम लागते. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा फुलके असतात त्या फुलक्यांबरोबर तर ही आमटी अप्रतिम लागते. पाणी ओतल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. कसुरी मेथी हातावरती चोळून टाकायची बारीक करून. कसुरी मेथीमुळे या आमटीला अजूनच छान चव येते. कोणत्याही पदार्थामध्ये कसुरी मेथी घातल्यानंतर त्या पदार्थाची चव दुप्पट होते. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मध्यम आचेवरती एक 5 ते 7 मिनिट ही आमटी उकळून घ्यायची आहे.
5 ते 7 मिनिट आमटी छान उकळून घेतलेली आहे. आमटीचा घरभर असा घमघमाट सुटलेला आहे. तयार आहे झणझणीत अशी बाजार आमटी. तुम्ही सुद्धा ही बाजार आमटी नक्की एकदा करून पहा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.